नमस्कार. आता रविराज आणि प्रतिमा घरी येतात. आता प्रतिमाच्या चेहऱ्यावरचे सगळे डाग गेलेले बघून सुमनला आनंद होतो, मात्र नागराजला भीती वाटत असते. आता सुमन म्हणते, वहिनी काय भारी दिसताय तुम्ही, सगळे डाग गेले, बरं झालं. तेव्हा रविराज म्हणतो, हो. आता प्रतिमा, आपण डर्मॉलॉजिस्टकडे जायचं नाही, तर आता फक्त सायकॅट्रिस्टकडे जायचं आहे. त्याची एकच ट्रीटमेंट आता तुझी चालू आहे, डर्मॅटॉलॉजिस्टची ट्रीटमेंट बंद. आता तू पूर्णपणे बरी झाली आहेस, सगळे व्रण निघून गेले. आता प्रतिमाला सुद्धा बरं वाटतं. प्रतिमा म्हणते, आपण जाऊया का पूर्णाईंना भेटायला, आत्ता जाऊया. तेव्हा रविराज म्हणतो, हो हो लगेच जाऊया, तू म्हणालीस आणि मी तुला लगेच घेऊन गेलो, चल. आणि इकडे आता पूर्णाईंना भेटायला रविराज आणि प्रतिमा येतात. आता प्रतिमाचे सगळे चेहऱ्यावरचे व्रण गेलेले असतात, ते बघून पूर्णाईंना आणि कल्पनाला, प्रतापला, अश्विनला खूप बरं वाटतं. तेव्हा पूर्णाई म्हणतात की बाप रे, माझी लेक परत आली, पूर्वीची माझी लेक परत आली, वा किती छान दिसते, सगळे चेहऱ्यावरचे डाग निघून गेले. कल्पना म्हणते, हो ना, खरंच खूप छान दिसतेस प्रतिमा. पूर्णाजी म्हणतात, कल्पना आज ना गोडाधोडाचं झालं पाहिजे, कारण आज खूप छान दिवस आहे. तेव्हा रविराज म्हणतो, आम्ही ना स्पेशली अश्विनला thanks म्हटलं पाहिजे, कारण त्याने आम्हाला एक डर्मालॉजिस्ट रिकमेंडेड केला होता. तेव्हा अश्विन म्हणतो, आणि मला त्याचं बक्षीस मिळालं आहे, आता फोटोमध्ये माझी पहिली प्रतिमा आत्या असणार. आता सर्वच खुश होतात. आता अर्जुन सायली तिथे येतात. आता प्रिया म्हणते, हे दोघं कशाला आले, हे दोघं इथे आले की मला धडकीच भरते. आता सायली तिकडनं धावत येते आणि प्रतिमाला मिठी मारते आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते आणि म्हणते, प्रतिमा आत्या तुझ्या चेहऱ्यावरचे सगळे डाग गेले, किती छान आणि किती सुंदर दिसतेस तू, खूप छान दिसतेस. आणि प्रतिमासुद्धा सायलीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत असते आणि तिला लहानपणीचं आठवतं की माझी मुलगी मला हाक मारते आणि हा स्पर्शसुद्धा मला ओळखीचा वाटतोय. तेवढ्यात लगेच प्रतिमा म्हणते, सायली अगं तू मला हाक मारलीस का? तेव्हा सायली म्हणते, नाही मी काहीच बोलली नाही प्रतिमा आत्या. तेव्हा प्रिया घाबरते, म्हणते हिला या दोघींमधलं बॉन्डिंग वाढण्याआधी मला काहीतरी केलं पाहिजे. आणि प्रिया मध्ये जाते आणि सायलीला ढकलून देते आणि म्हणते, हो बाजूला, ती माझी आई आहे, पहिले तिला मी भेटणार. वा आई किती सुंदर दिसतेस तू, खरंच सगळे डाग गेले, खूप भारी वाटतंय. आता सायलीला ढकलून दिलेलं असतं, अर्जुनने तिला पकडलेलं असतं. तेव्हा प्रतिमा प्रियावर जोरात ओरडते, तन्वी काय केलंस तू हे, तू सायलीला का ढकलून दिलंस, आम्ही बोलत होतो ना दोघीजणी. रविराज म्हणतो, तन्वी काय हे तुझं वागणं, अगं प्रतिमा तुझी आई आहे माहीत आहे, पण प्रतिमा सायलीला सुद्धा आपली मुलगीच मानते, तिच्याशी बोलून झाल्यावर ती तुझ्याशी बोलली असती, तू असं तिला ढकलून देणं हे चुकीचं आहे, आत्ताच्या आता तू सायलीची माफी माग. आता रविराज प्रियाला सायलीची माफी मागायला सांगतो आणि प्रिया ही आता सगळ्यांच्या इच्छेखातर सायलीची माफी मागते. प्रतिमा म्हणते, तन्वी मला हे तुझं वागणं मुळीच आवडलेलं नाही आहे. अगं जरा वागणं सुधार, तुला किती वेळा सांगितलं आहे, हे तुझं सासर आहे, सासरी कसं वागायचं असतं. रविराज म्हणतो, हो तन्वी, प्रतिमा सांगते ते बरोबर आहे. अगं ही सायली बघ कशी वागते, तसं वाग जरा तिच्यासारखं. आता परत प्रियाला राग येतो आणि प्रिया रागाने तिथून निघून जाते. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.